तर नमस्कार मित्रांनो, तर नवीन kalawad kharedi करताना बाजारातून किंवा शेतकऱ्याच्या गोट्यावरून तर ती नवीन kalawad kharedi करताना त्याच्यामध्ये कोणकोणते गुणधर्म बघून ती खरेदी केली पाहिजे जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही, तर तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर ही जी कालवड दिसते तुम्हाला, ही एक आणखी ही एक कालवड दिसते. तर ही कालवड मी बाजारातून खरेदी केली आणि ही खरेदी करताना ह्याच्यामध्ये मी कोणकोणते गुण बघून खरेदी केलेले आहे तर तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता बाजारात जर गेलं तर तुम्ही कसं तुम्हाला फक्त सडाची गॅरंटी दिली जाते, बाकी कोणतीही गॅरंटी कालवडची दिली जात नाही. तर ते आपल्या रिस्कवर, ओन रिस्कवर वरतीच ती खरेदी करायची आहे तुम्हाला. तर कालवडी खरेदी करताना तर त्याच्यामध्ये कोणकोणते गुण आपण बघितले पाहिजे. तर मी ही खरेदी केली, तर मी ही खरेदी करताना मी याच्यामध्ये काय काय बघितलं होतं आणि नंतर मी खरेदी केलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही त्याचा कलर बघायचा आहे. आता ह्याचा कलर आणि ह्या कालवडचा कलर तुम्ही बघू शकताय. आता खरेदी करताना जास्त पांढरा पण नको आणि जास्त काळा पण नको. आता ह्या कालवडीचा कलर बघा तुम्ही, काळा आहे पांढरा आहे, 50-50% काळा 50% पांढरा. तर ह्या कालवडीमध्ये पूर्ण काळा कलर आहे, थोडा कुठं तर पांढरा आहे पाठीमागच्या साईडला खाली पायाला बघू शकता तुम्ही. तर कलरमध्ये तुम्हाला ह्या कलर म्हणजे 50% काळा 50% पांढरा ही पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आणि खरेदी करायचा. त्यानंतर दुसऱ्यांदा तुम्ही बघू शकता, आता याचा खुरा बघू शकता तुम्ही, तर जवळून तुम्हाला दिसणार नाही, त्याचा खुरा जे आहे त्याचा शेणामध्ये भरलेले आहे, पूर्ण पांढरे आहेत, याचा खुरा बघू शकता तुम्ही. आणि या गाईच्या खुरा बघा तुम्ही, थोडाफार काळे आहेत. तर खुरा पूर्ण काळ्या पण नको आणि पूर्ण पांढऱ्या पण नको, असं मिक्समध्ये पाहिजे, काळ्या पांढऱ्या. हे झालं खुराच. त्यानंतर डोकं, आता ह्या कालवडचं तुम्ही डोकं बघू शकताय. आणि ह्या कालवडचं डोकं, तर जे डोकं जे आहे तर ती अंगापेक्षा लहान पाहिजे, तर ती कालवड जातीवंत मानली जाते. ह्याचं पण डोकं आहे बऱ्यापैकी, असं मोठं पण नाही, पण या अंगानं मोठे आहे, बघू शकता तुम्ही. मांड्या हे किती मोठे आहेत बघा त्याचे.
तर हे सगळं बघून तुम्ही खरेदी करायचं आहे. त्यानंतर त्याचं कान बघा, तुम्ही बघू शकता कानाचं आता कान पण एक छोटं पाहिजे. कान बघू शकता तुम्ही कान. तर ह्या कालवडचं कान बघा, कान पण एकदम छोटं पाहिजे, डोकं एकदम छोटं पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दात. दातमध्ये दात चेक करून घ्यायचं आहे तुम्ही. आदत असेल तर एक नंबरच. परत राहिला विषय पिशवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिशवी चेक करून घ्यायची तुम्ही. कालवड जर 1 वर्षाचं जर असेल तर ती पिशवी चेक करून देतात. जर तिथं डॉक्टर जर बाजारात किंवा कुठं उपलब्ध नसेल तर खरेदी करताना तुम्ही डॉक्टरला पण घेऊन जाऊ शकता आणि पिशवी चेक करू शकता. तर पिशवी का चेक करायची, तर माझ्या मित्रांना ह्या मोठ्या मापाची ही कालवड दिसते, ह्या मोठ्या मापाच्या 2 कालवडी खरेदी केल्या होत्या. तर त्याच्यामध्ये झालं काय, एका कालवडीला पिशवीच नव्हती आणि एका कालवडीला पिशवी होती. तर अशी तुमची फसवणूक होऊ शकते. तर कालवड जर मोठ्या मापाची असेल तर पिशवी चेक करून तुम्ही नक्की घ्या. कालवडीमध्ये सड चेक करायला लागले, चारही सड समान आहेत. आणि सडामध्ये जर विशिष्ट बघायचं झालं तर चामखीळ आणि जुळं सड नसावं. तर मी चेक करताना ते बघितलं होतं, त्यानंतरच ही खरेदी केलेली आहे. आता हे बघू शकता तुम्ही सड, ही चारही सड समान बघू शकता तुम्ही. तर ही सडी व्यवस्थित चेक करून तुम्ही खरेदी करायची. त्याच्यानंतर विषय पायाचा. आता ही जे ढोपरं दिसते पायाची ते एकदम जुळलेली नसावी. तर ही जी ढोपरं तुम्हाला तरी का जुळलेली नसावीत, कसं होतंय ज्यावेळेस तुमची गाय वेळाला होईल जी होणार आहे तर ती कास ही जुळल्यामुळं ही पायात हे असं हे पायातमध्ये येतात. जर ही पाय जर आतमध्ये आले जी कास जी तर ती पुढच्या साईडला सरकली जाते. आणि जर ही तुम्ही गाय जर विकायला नेली तशी तर त्याची किंमत पण तुम्हाला योग्य ती किंमत भेटणार नाही. गाय कितीही जरी चांगली असली, कितीही ब्रीडची जरी असली तरी. तर ह्या गोष्टी तुम्ही सगळ्यात लक्षात घ्यायचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्ही kalawad kharedi करायची.
हा पाठीचा जो कणा आहे तो एकदम स्ट्रेट पण नसावा आणि एकदम खाली म्हणजे मागच्या साईडला असा खाली वाकडा पण नसावा, खालच्या साईडला नॉर्मल असा बाक आलेला असावा, नॉर्मल एकदम.
तर ह्या गोष्टी तुम्ही बघायच्या आहेत. डोळे पण तुम्ही बघायचे, डोळे पण एकदम पाणीदार असावेत, नाकपुडी पण एकदम ओलसर असावी, बघू शकता. तर या गोष्टी तुम्ही बारक्या बारक्या गोष्टी आहेत त्या सगळी बघून तुम्ही खरेदी करायची. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे कालवडीला तुम्ही चालवून बघायचं आहे, जेणेकरून ती फेगडी आहे का हे तुम्हाला समजणार आहे. तर शेतकऱ्याच्या गोट्यावर असेल किंवा बाजारात असेल तर कालवड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चालवून बघायची आहे एकदा, त्याच्यानंतरच तुम्ही ते खरेदी करायची.